मस्त घरात झोपली निवांत. आणि अशी इकडं बसली, काय करते काय माहिती, काय करू राहिली, काय करते, काय लिहू राहिली?
ज्यांनी ज्यांनी पार्टिसिपेट केलं त्यांची नावं लिहून ठेवते चिठ्ठीमध्ये.
हा का? म्हणजे चिठ्ठी लगेच तयार करून ठेवू राहिली का? डब्यात टाकून ठेवायची.
हा, मग त्यांचं आलं त्यांचं बनवून ठेवायचं लगेच.
बन झाले का लिहून?
लिहिते एक एक.
आता सुरुवात केली मला तरी वाटतं तू.
हम्म?
सुरुवात केली लिहायला?
नाही, ज्यांनी ज्यांनी पाठवलं त्यांचं लिहून ठेवायचं.
हां हां.
म्हणजे मी अशी एक डायरी केली ना, तर मग एका पानावर एकच नाव लिहायचं आणि 22 तारखेला म्हणजे 21 तारखेला आपण हे सगळे एक एक पान फाडू आणि एक एक चिठ्ठी बनवून याच्यामध्ये टाकू, बॉक्समध्ये म्हणा कशामध्ये म्हणा, असं एका पानावर एक नाव लिहिलं.
हां हां. हां. मी भरावं काय 25 25 रुपये मला तरी वाटतं.
घरातले नाही आहे आपले.
हां.
घरातले नाहीये.
का बरं? तुला पैशाशी घ्या नाही ना, 25 रुपये मी भरतो ना.
मग लोक म्हणतील मग यांनी घरातल्या लक बाय चान्स तुमचंच नाव आलं मग काय करायचं? आणि सूर्यकलाई पण मला म्हणली मी पण 25 भरते, माझी चिठ्ठी टाका. <laughs> तिला म्हणलं जर तुझाच लक बाय चान्स आला तर सबस्क्रायबर म्हणतील यांनी काय घरातल्यालाच दिलं काय.
त्याच्यामुळे घरातल्यांची घ्यायचीच नाही ना.
मग मम्मी पण मला म्हणे मी पण भरते. म्हणलं घरातल्यांना नाहीये, म्हणलं जर आपलंच लक बाय चान्स आला मग काय करायचं? मग मम्मी म्हणे आम्ही भरतो पण आम्हाला बक्षीस नको देऊ वाटलं असतं.
काल पार्टिसिपेट व्हायचं ना.
पण पाहिला नशीब लक बाय चान्स येतच का.
आजमावून आजमावून ना.
मग मम्मी म्हणे जर आमची चिठ्ठी आली तर त्या चिठ्ठीतलं म्हणजे तू ते नाव नाही घ्यायचं, दाखवायचं की त्याच्याऐवजी दुसरी चिठ्ठी घेतो. म्हणलं तसं केलं तर ठीक आहे.
मग चाल ना, मी 25 टाकतो, जाऊ दे, माझी चिठ्ठी टाक.
लक बाय चान्स तुमचं आलं तर.
जरी माझं जर आलं ना, म्हणजे मा नशीब कळलं ना, हाय का चांगलं.
हम्म?
खरंय का नाही?
हा.
25 रुपये फोन पे करतो तुला.
25 रुपये करणार आहे का तुम्ही? जास्त करा.
का बरं? जे रूल्स तो रूल्स, नवरा असो नाही तर सबस्क्रायबर असो, 25 रुपये तू केलंय ना तुझ्या याला, तर ते 25 रुपये सगळ्यांना.
हम्म. बक्षीस नाही भेटणार बाई तुम्हाला आधीच काय.
बक्षीस मी नाही घेणार ना, नाही घेणार मी.
हम्म?
लागलं तरी मी दुसरी चिठ्ठी उचलल, माझ्या हाताने जी येईल ती येईल.
हा, असं करायचं ना.
हा.
मग चालेल.
आणि म्हणजे माझं तर नाव नाहीच येणार, एवढा मी भाग्यशाली नाहीये.
पण नशीब आजमायला.
नशीब आजमा के देखने का रे.
हम्म. माझा पेन द्या हो तेवढा, खालीच पडला. तुम्ही थोडे नावं लिहून लागा ना मग मला.
मी नाव लिहून ठेवतो, तुला जेवढी लिहायची तेवढी लिही आणि तिथं मला सांग तिथपर्यंत झाली, मग मी लिहिल.
हम्म. हे असे एकदा फोन पे केला ना तर मग असं नाव येतं.
पूर्ण नाव येतं मग त्याच्यामुळं. आणि बऱ्याच जणी म्हणतात ताई मी मिस्टरांच्या याच्यावरून केलं, तर मग काही प्रॉब्लेम नाही, त्यांचं नाव येतं ना. आता हे बाई मिस्टर कृष्णा साताळे, तर हे नाव मी याच्यात लिहून ठेवणार आहे असं. लेडीजचं असलं तर लेडीजचं येतं, रेखा लांडगे, संपदा सुरेश कापरे, हाळनोर दीपाली हेमंत. लेडीज असले तर लेडीज येतं, त्याच्यानंतर जेंट्स असलं का जेंट्स येतं.
जे फोन पेला नाव आहे ते नाव येणार.
चित्रा नानासाहेब वाघ, मायामध्ये सपनाची मैत्रीण आहे.
चित्रा वाघ ना? हा.
आहे ना?
ती नाशिकची.
असे नावं लिहून ठेवणार एक एक आता मी.
म्हणजे तुझ्या मैत्रिणी, सपूच्या मैत्रिणी.
नाही, माझ्या नाही मैत्रिणी कोणी, माझ्या ओळखीचे म्हणजे व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट मधल्यांनी पण केलंय. आणि रेखा जगताप ताई येईल आपल्याला लई दिवसाचे सबस्क्रायबर, म्हणजे ज्या ज्या म्हणजे जेव्हापासून आपण चॅनल खोललं ना, तर त्यांनी मी जसा व्हिडिओ टाकला का लगेच फोन पे करून टाकलाय बाई 25, म्हणजे व्हिडिओ टाकल्या टाकल्या. आणि मला व्हॉट्सअपला मेसेज केला की म्हणजे तेव्हा त्यांनी ना तेव्हा मी गिव अवे ठेवला होता ना, तर त्यावेळेस पण त्यांना वाटत होतं की नंबर यावा म्हणून गिव अवे मध्ये, पण तेव्हा त्यांचा नंबर नव्हता आला. तर मग आता त्यांनी ना फोन पे केला, मला पाठवला आणि ते सांगितले माझा नंबर लागू दे रे देवाला की ड्रॉ मध्ये, श्री स्वामी समर्थ. मग मी म्हणलं मी पण विश करते तुमचा नंबर यावा असं, म्हणजे ज्या ज्या म्हणता ना मग असं आपल्याला पण वाटतं ना यावा यांचा, पण आपल्या थोडी हातात आहे, जी चिठ्ठी आपण उचलू नशिबाने ते तीन लोक जे लकी राहतील त्यांचंच नाव येईल. ते म्हणते आता ह्यावेळेस गिव्ह मध्ये नाही.
पण हे कसं ठरवायचं?
काय?
हा, पहिला नंबर, दुसरा नंबर आणि तिसरा नंबर.
पहिली चिठ्ठी एक नंबर आता जी उचलणार ना आपण हे.
हम्म, हम्म.
आता आपण चालू केलं, लाईव्ह चालू केलं, आता चिठ्ठ्या सगळ्या मिक्स करून घेतल्या, मग जी पहिली चिठ्ठी उचलणार ना तो पहिला नंबर.
आणि लाईव्ह करणार आहे ना आपण?
हा, मग लाईव्ह करायचं, लाईव्ह सगळ्यांसमोर चिठ्ठ्या उचलायच्या ह्या.
कारण असं व्हिडिओ काढला तर म्हणते तुम्ही स्किप केलं, त्याच्यापेक्षा मग लाईव्ह.
हा, कट केलं दुसऱ्या चिठ्ठ्या असं नाही, डायरेक्ट लाईव्ह लाईव्ह दाखवायचं चिठ्ठी उचलून. जी पहिली चिठ्ठी उचलणार ना तो पहिला नंबर, जी दुसरी उचलणार ते दुसरा, तिसरी उचलणार तिसरा.
आणि पण सगळे जेवढ्यांनी पैसे भरले तेवढे लाईव्ह आले पाहिजे त्या टायमिंगला, त्यांना सांगू.
हा, मग येतील टाइम सांगून ठेवायचा. आता आपण ज्या दिवशी लाईव्ह जाणार आहे 22 जुलैला लकी विनर्स काढणार आहे ना, तर त्या दिवशी मी
हम्म. 22 जुलैला कशाला, दुसऱ्या दिवशी ठेवू नाही तर आदल्या दिवशी ठेवू, कारण तुझा त्या दिवशी तुझा बर्थडे राहू, त्या दिवशी आपल्याला वेळ राहील का?
का बरं? काय बड्डे असं फार आपण हे करणार आहे का?
कसा नाही करणार, नाही करणार तसा नाही.
वेळ राहिला काय?
अरे हा, पण मग असं एक दिवस आधी ठेवू.
नाही, त्याच दिवशी करायचं.
त्याच दिवशी करायचं का? मग तुझा बर्थडे कॅन्सल करू त्या दिवशी.
22 जुलैला. मग तुमच्या ह्याच्यावर तुम्हाला जसं बायकोचा बड्डे करायचा, माझं काय इच्छा आहे, तुम्ही बायकोचा बड्डे सेलिब्रेट करशाल.
तू अशी काय करते मला काय कळा ना.
पेन
जाऊ दे ना, पेनापाशी काय आहे आता थोड्या वेळाने.
मला लिहायचं होतं ते कुठे गेलं पेन? हा, इथंच.
असंच होतं.
तर मित्रांनो, हिची चालली तयारी हिच्या बड्डेची. मी पण माझ्या बड्डेला असंच काहीतरी कन्सेप्ट काढणार आहे.
मिस्टर म्हणत होते, म्हणजे मी मिस्टरांना सांगितलं नाही ना का मी असं ठेवलेलं आहे लकी ड्रॉ, तेव्हा त्याला भामटी रे तू, तू सगळं बिना विचारता केलं, मला नाही सांगितलं. थांब आता मी माझ्या बड्डेला ना जेंट्स लोकांनाच ठेवतो म्हणे काहीतरी. <laughs> वरून म्हणतात जेंट्सचं तर काही राहत नाही, आता काय ठेवा, ट्रिमर ठेवा.
शेविंग ट्रिमर ठेवू का? दाढ्या करायचं मुश्किल.
माणसांचं खरंच काही नसतं, हे नसतं.
नाही खरंच.
लेडीजला किती वस्तू, लेडीजसाठी आपण साड्या ठेवू शकतो, किती गिफ्ट ठेवू शकतो.
मी ठेवून ना.
तसं जेंट्सला काय, मोबाईल, जेंट्सला मोबाईल, गॉगल.
मी मस्त मी इयरपॅड, ते एअरपॉड का काय कानातले, हा हेडफोन्स.
हा.
नाही पण तेच नाही माझ्या रे.
हम्म.
ते नाही ना, चांगले गिफ्ट पाहिजे जे यूज करताना माझं आठवण आली पाहिजे त्यांना. जसं तुझा गॅस दररोज सकाळी पेटवते ना, त्यांच्या लक्षात राहील अश्विन ताईने दिलाय.
हम्म.
हम्म?
म्हणजे आपल्या सगळ्या सबस्क्रायबर कडून पण भेटणार आहे त्यांना.
हम्म.
पण हा आपल्या लकी ड्रॉ मध्ये माझ्या वाढदिवसाच्या दिवशी भेटला असं.
हम्म. किती लकी राहील ज्याला भेटेल ते रे.
हा मग.
गरजूवंताला जावा.
हम्म.
गरजूवंताला जावा गिफ्ट.
हा, तर ज्यांनी पार्टिसिपेट केला ते 3 लकी असेल त्यांना जाईन. आता आपण काय सांगू शकतो नाही का, असं काही नाही.
हा ना. हा ना.
गरजूवंत जे जे पार्टिसिपेट आहे त्यांना कोणाला पण
हा, ते शेवटी लकी लक आजमा के देखने को क्या जाता है, मैं भी 25 रुपये भरूंगा.
लक. द्या भरून लगेच.
लगेच फोन पे मारतो. तर चाल घ्या आवरून तुझं तू काम मग, हं? तुला काही बोलायचं आहे का अजून?
हा. तर ज्यांना ज्यांना पार्टिसिपेट व्हायची इच्छा असेल त्यांनी नक्की पार्टिसिपेट व्हा. आणि 22 जुलैला आपण विनर अनाऊन्स करणार आहे. आणि बऱ्याच जणी विचारतात आत्ता केले ते चालेल का फोनपे, तर तुम्ही 22 जुलैच्यापर्यंत कधी पण फोनपे करू शकता आणि पार्टिसिपेट होऊ शकता. तर पहिल्या विनरसाठी आपण गॅसची शेगडी ठेवलेली आहे, दुसऱ्यासाठी मिक्सर, तिसऱ्या विनरसाठी कुकर ठेवलेला आहे. आणि जे 3 लकी विनर्स असतील त्यांना हे बक्षीस मिळतील. तर नक्की आपण 22 तारखेला खूप जणी एक्सायटेड आहे, तर नक्की तुम्ही लाईव्ह जॉईन करा. आणि तसा तो लाईव्ह अपलोड व्हिडिओ पण राहील, तुम्ही नंतर पण बघू शकता, असं काही नाही. तर त्यावेळेस तुम्हाला नावं बघायला भेटतील कोण विनर झालं ते. तर चला ना, भेटू पुढच्या व्हिडिओ. Thank you.